Raj Thackeray हे शरद पवार यांच्यावर जातीयवादाचा आरोप करतात, पण त्यांच्या मनात जातीद्वेष आणि धर्मद्वेष किती आहे हे त्यांच्या जवळच्या लोकांनाच माहिती आहे. त्यामुळे raj thackeray यांनी जातीपातीच्या राजकारणाबाबत बोलू नये. 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी असते, तेव्हा raj thackeray त्यांच्या दादरमधील बंगला सोडून लोणावळ्याला जाऊन का राहतात हे कोणाला माहिती आहे का? हे जगाला सांगावे लागेल, अशी खरमरीत टीका शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांनी केली. ते सोमवारी ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. raj thackeray यांनी सोमवारी सोलापूरमधील पत्रकार परिषदेत शरद पवार यांना लक्ष्य केले होते. महाराष्ट्राचा मणिपूर होऊ नये याची काळजी शरद पवार यांनी घेतली पाहिजे, असा टोला raj thackeray यांनी लगावला होता. या टीकेला jitendra awhad यांनी प्रत्युत्तर दिलंय. raj thackeray यांनी जातीपातीच्या राजकारणाबाबत बोलू नये. त्यांनी परप्रांतीय मुसलमान आणि दलितांच्या विरोधात भूमिका घेतली. अशा माणसाने जातीपातीबद्दल बोलावे आणि ते पण शरद पवार यांच्याबद्दल, हे हास्यास्पद आहे आणि त्यांना हास्य विनोद करण्याची सवय आहे, असे देखील आव्हाड म्हणाले. raj thackeray म्हणतात की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये. आरक्षण कशासाठी आहे हे समजून घ्यावे लागते. एअर कंडिशन घरात जन्म झालेल्यांना आरक्षणाचे महत्त्व काय कळणार? आरक्षणाचे महत्त्व समजण्यासाठी त्या परिस्थितीतून जावे लागते, याचा अनुभव असावा लागतो. ज्याच्या हाताची पाचही बोटं तुपात आहेत आणि डोके कढईत आहे त्यांना काय आरक्षण कळणार? जातीनुसार जनगणना होऊन जाऊ दे, बहुजन समाज किती आहे हे महाराष्ट्राला कळेल, त्यांची आर्थिक परिस्थिती काय आहे ते कळेल. आर्थिक दुर्बल असणाऱ्या मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे, ही आमची भूमिका आहे, असे jitendra awhad यांनी सांगितले. raj thackeray यांना नेहमीच चर्चेत राहायला आवडते. चर्चेत राहायचे असेल तर शरद पवारांचं नाव घ्यावं लागतं. महाराष्ट्रातील राजकारणात त्यांचं अस्तित्व संपलं आहे. शरद पवार यांनी काय करावं त्यापेक्षा raj thackeray यांनी काय करावं, किती वेळा त्यांनी भूमिका बदलली याचा त्यांनीच विचार करावा. raj thackeray यांनी शरद पवार यांना उपदेश करायला जाऊ नये, असे jitendra awhad यांनी म्हटले. शरद पवार यांनी कुठल्या कुठल्या समाजासाठी काम केले हे मी या क्षणी सांगण्याची गरज नाही. त्या त्या समाजाला त्याबद्दल व्यवस्थित माहिती आहे. शरद पवारांनी आपल्यासाठी काय केले, मग ते धनगर असो, आदिवासी असो वा शेड्यूल कास्ट असो. भारतात मंडळ आयोग आणण्याची हिंमत नव्हती. ओबीसी आरक्षण देण्याचं काम शरद पवार यांनी केलंय. शरद पवार यांनी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दिलं. त्यामुळे जातीपातीचं राजकारण करत आहेत असं सांगू नये, अशी टीकाही आव्हाड यांनी यावेळी केली.